पाहू शकता फ्रेंड्स, मस्त असे बेसनाचे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर या पद्धतीने जर लाडू बनवले तर अजिबात 2 ते 3 महिने खराब होणार नाही, मस्त असे लाडू तयार होतात. हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मस्त असा बुंदीचा बेसनाचा लाडू. बेसनाची आपल्याला आधी बुंदी बनवायची आहे, त्याच्यासाठी इथं मी 1 किलो बेसन घेतलेलं आहे. तर बेसनाला आपल्याला छानपैकी असं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, मस्त अशी बेसनाची बुंदीचा लाडू, छान असं मोतीचूरसारखं लाडू, एक नंबर. हलवायची मिठाई काय करणार तुम्ही, इतकं सुंदर मिठाई आपल्याला बेसनाची छान असे लाडू बनवून तयार होणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊया. इथं टोपामध्ये मी 1 किलो बेसन चाळून घेतलेलं आहे. आपण या टोपात पाणी घेतलेलं आहे. आपण थोडं थोडं पाणी टाकायचे आपल्याला आणि बेसन मळून घ्यायचे. आपल्याला बेसन हातानेच मळायचं आहे, कारण आपलं बेसन जास्त आहे, त्याच्यामुळे बेसनात गाठी नाही झाली पाहिजे अजिबात. या प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं 1 किलो बेसनामध्ये एवढा एक टोप पाणी पूर्णपणे लागलेलं आहे. याप्रमाणे आपल्याला पीठ पाहिजे. पाहू शकता, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण बुंदी करायला घेऊया. तर आता आपण गॅसवर कढाई ठेवलेलं आहे. तर आपलं तेल ऑलरेडी तापलेलंच आहे, कारण मी आत्ताच त्याच्यामध्ये शेव काढलेली आहे. तर आपण त्याच्यातच आता बुंदी पण काढून घेऊया. याप्रमाणे एक खिसणी घेतलेली आहे. या खिसणीच्या मदतीने आपल्याला गोल गोल गरगरीत बुंदी पाडून घ्यायचं आहे. आणि बेसन टाकण्यासाठी इथं मी हा पेला घेतलेला आहे, जेणेकरून आपण ह्याच्याने बेसन टाकूया. आणि बेसनामध्ये आपल्याला अगदी मीडियम साईजचंच बेसन ठेवायचं आहे, जास्त पाणी नाही आणि कमी नाही. आपल्याला परत तसेच टाकायचं आहे. गच्च भरलेले आहे, पाहू शकता फ्रेंड्स, खूप छान बुंदी आपली तयार होते. ते सर्व बुंदी बनवून घ्यायचे आहे, पाहू शकता. इकडे आपली बुंदी तयार होत आहे. तर तोपर्यंत आपण इथं गॅसवर टोप ठेवलेला आहे, पाक बनवून घेऊया. 1 वाटी साखर घेतले, तेच वाटीने आपल्याला 1 वाटी पाणीसुद्धा घ्यायचे आणि साखर मिक्स होईपर्यंत त्याला हलवत राहायचे. आपल्याला या प्रकारे हलवत राहायचे.
आपण इथं साखर ब्राऊन शुगर घेतलेला आहे. तर आपल्याला असं हलवत हलवत पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत हलवत राहायचे. एक तार चासणी बनवून घ्यायची आपल्याला. पाहू शकता आपली सर्व बुंदी झालेली आहे. 1 किलोची पूर्ण एक ताट भरून बुंदी झालेली आहे, मस्त अशी गोल गोल गरगरीत. तर ह्याला आपण मिक्सरमधनं अर्धवट बारीक करायचे, पूर्ण बारीक करायचं नाही आहे. उगं थोडं थोडं फिरून घ्यायचे आणि काढून घ्यायचे आपल्याला. थोडंसंच फिरवायचे आपल्याला, हे बघा याप्रमाणे, आणि काढून घ्यायचे सर्व असं. आपलं सर्व बुंदीचं बारीक असं वाटून झालेलं आहे, पाहू शकता याप्रमाणे. आता आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. आपलं बुंदी पूर्णपणे वाटून झालेली आहे आणि इकडे आपला पाक पण तयार झालेला आहे. तर आपण त्याच्यामध्ये इलायची पावडर टाकूया 1 चम्मच आणि त्याला चांगलंपणे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये आपण बुंदी टाकून घेऊया बारीक केलेले. आपल्याला पाकामध्ये असं याला शिजून घ्यायचे बारीक गॅसवर एक 5 मिनिटं पाकातच हे मुरवायचे छानपैकी असं. बुंदी खूप जास्त पाक शोषत असते, त्यामुळे लवकर घट्ट होत असते. हे बघा पाकामध्ये मस्त असं आपलं हे सारण छान असं मुरलंय. आपल्याला ह्याच्यावर ताट ठेवून 10 मिनिटं असंच वाफायला ठेवायचं आहे. वाफून झालं की मग आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे. या प्रकारे 10 मिनिटं ताट ठेवूया याच्यावर आणि वाफायला ठेवूया आणि सर्व ह्या प्रकारे राहिलेलाही पाक आपण बनवून घेऊया. हे बघा आपलं सर्व मिश्रण झालंय गरम करून पाकामध्ये. आता आपण लाडू बनवायला घेऊया. असं थोडं थोडं हातावर घ्यायचे आणि या प्रकारे असे लाडू बांधून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला पाहिजे ते साईजमध्ये तुम्ही बांधू शकता, छोटा मोठा गोल चौकोनी कशाही बांधू शकता तुम्ही. हे बघ याप्रमाणे मी बांधले. याप्रमाणे आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे. पाहू शकता या साईजमध्ये केलेलं आहे मी.
हे बघा फ्रेंड्स, मस्त असे आपले लाडू छानपैकी बुंदीचे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर असे लाडू तयार झालेत. अगदी 4-5 महिने कधीच अजिबात खराब होणार नाही असे लाडू तयार झालेले आहेत आपले. एकदम मस्त असे मऊसूर लाडू तयार झालेत, तोंडात ठेवल्यावर विरघळून जाणार आहे. लाडू कसे झालेत नक्की कमेंट करून सांगा. किती सुंदर लाडू झालेत बघा आपले. तर माझे जर लाडूचे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.